ना.
Manoj jarange पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलं आहे. सरकारला गुडघ्यावर टेकवल्याशिवाय सोडणार नाही असं म्हटलंय त्यांनी.
असं आहे की मी कुठल्याही वादावादीमध्ये पडू इच्छित नाही. एवढंच म्हणेल की जे मराठा समाजाची जी मागणी आहे त्याबद्दल कोणाचाही कुठल्याही राजकीय पक्षाचा विरोध नाही. महायुतीमध्ये पण आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. महाराष्ट्र विधानसभानी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, सरकारने त्यामध्ये योग्य पाऊल उचललेले आहे. आता हे सगळ्या काही गोष्टी तांत्रिक पण आहे, सगळ्यांना माहीत आहे, तरी देखील सरकार प्रामाणिकपणे या मागणीला पाठिंबा देत आहे आणि त्यामुळे आता ठीक आहे. आता कोणाला काही म्हणजे आंदोलन करायचे असेल की काही दुसरं काही वेगळं मार्ग स्वीकारायचं असेल त्याच्यासाठी तो आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मार्ग उघडा आहे. पण माझी त्यांनाही विनंती आहे आणि सगळ्या नागरिकांनाही माझी विनंती आहे की अशा दिशाभूल होण्याहून काही का काम होत नाही. उलट संवाद करून चांगलं काहीतरी व्यवस्थित चर्चा करून मार्ग निघू शकते.
महामंडळाच्या.